अध्याय 44. अध्याय 44 वाचण्याचे फळ. गुरुतत्व आणि शिवतत्व एकच आहे याची अनुभूती येईल. अध्याय 44वा. विनकराला मल्लिकार्जुन दर्शन विमर्शन राजाची कथा. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकाला म्हणाला, गाणगापुरातील एक विणकर कोष्टी दिवसातून 3 वेळा श्री गुरूंचे दर्शन घ्यायचा, मठांगण झाडायचा आणि आपल्या कामाला जायचा. एकदा महाशिवरात्रीच्या निमित्ताने गाणगापुरातील बरीचशी मंडळी मल्लिकार्जुनाच्या दर्शनासाठी श्रीशैल्य यात्रेस निघाली. त्यात विणकराचे माता, पिता, बंधू आणि आप्तही होते. त्यांनी त्याला बरोबर चलण्याचा खूप आग्रह केला. तेव्हा गुरुदेव हेच माझे मल्लिकार्जुन, गुरुभुवन हेच श्रीशैल्य, guruseva हीच तीर्थयात्रा असे सांगून त्याने त्यांच्याबरोबर जाण्यास नकार दिला. लोकांना काही ते रुचले नाही. ते यात्रेस निघून गेले. महाशिवरात्रीच्या दिवशी दुसऱ्या प्रहरी श्रीगुरु संगमावर गेले होते. विणकराचा उपवास होता. त्याने संगमावर स्नान करून श्री गुरूंचे दर्शन घेतले. ते म्हणाले, तू यात्रेला का गेला नाहीस? श्रीशैल्य पर्वत फार मनोहर आहे. विणकर म्हणाला, स्वामी, तुमच्या चरणी सर्व तीर्थे आहेत. त्यांच्या दर्शनानेच मला श्रीशैल्य यात्रेचे पुण्य मिळते. ते ऐकून श्री गुरूंना परम संतोष वाटला. ते त्याला म्हणाले, तू माझ्या पादुका दृढ धरून बैस, डोळे मिटून घे, मी तुला शैल पर्वताचे दर्शन घडवितो. त्याने तसे करताच श्री गुरूंनी त्याला मनोवेगाने पर्वतावर नेले. त्याने डोळे उघडले तेव्हा आपण शैल पर्वतावर पाताळ गंगेच्या काठी श्री गुरूंच्या सन्निध बसलो आहोत हे पाहून त्याला मोठे नवल वाटले. श्री गुरूंच्या आज्ञेने तो स्नानासाठी गेला. तेथे त्याचे माता, पिता व अन्य ग्रामस्थ भेटले. ते त्याला म्हणाले, तुला यायचेच होते तर आधी नाही का म्हणालास? तो म्हणाला, मी गुरूंच्या समवेत आजच्या दुसऱ्या प्रहारास निघालो आहे. मला येथे येऊन घटकाही झाली नाही. पण कोणीही त्याच्यावर विश्वास नाही ठेवला. तो दर्शनासाठी गाभाऱ्यात गेला. तेथे मल्लिकार्जुन लिंगस्थानी स्वतः श्रीगुरु बसले असून लोकांची सेवा स्वीकारित आहेत असे त्याला दृश्य दिसले. तेव्हा त्याला खूपच आश्चर्य वाटले. पूजन करून तो श्री गुरूंपाशी आला. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला व म्हणाला, गुरुदेव, तुम्ही स्वतःच शंकर आहात, पण लोकांना ते कसे कळत नाही? ते यात्रेसाठी दूर काय येतात?
श्री गुरु विणकराला म्हणाले, स्थानांचे महात्म्य विशेष असते, तिथींचेही महत्त्व आहेच. आज माघ वद्य चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून प्रख्यात आहे. या पुण्य पर्वनिधीनी शिवाप्रित्यर्थ भजन, पूजन, उपोषण, जागरण करणे, शिवक्षेत्राची यात्रा करणे महाफलदायी असते. या संदर्भातील एक कथा सांगतो, ती ऐक. किरात देशाचा विमर्शन राजा परमशिवभक्त असूनही हिंसा, दुराचार, मांसाहार व परस्त्री संग करायचा. त्याची राणी कुमुदवती हिला पतीच्या परस्पर विरुद्ध स्वभावाचे नेहमी नवल वाटायचे. एकदा तिने राजाला प्रत्यक्षच विचारले, तुम्ही शिवभक्त असूनही निषिद्ध गोष्टी कशा करता? विमर्शन म्हणाला, पूर्वजन्मी मी पंपानगरीत श्वान म्हणून जन्मलो होतो. काहीतरी खायला मिळेल या आशेने मी एका महाशिवरात्रीस शिव मंदिरापाशी घुटमळत होतो. लोक मला मारायला धावले. मी प्राणभयाने मंदिराभोवती 3 प्रदक्षिणा घातल्या. मग मंदिरात प्रवेशलो, तेथे शिवपूजा पाहिली. तेवढ्यात कोणीतरी वर्मावर मारले, मी गतप्राण झालो. महाशिवरात्रीस मला उपोषण, प्रदक्षिणा, देवदर्शन घडले, शिवासन्मुख मरण आले. त्या पुण्याईने मला राजाचा जन्म व हे सर्व वैभव मिळाले. म्हणूनच मला शिवभक्ती प्रिय आहे. असे असूनही पूर्वीचे श्वान जन्मातील संस्कार अजूनही तसेच असल्याने माझी वासना अनिर्बंध आहे. ते ऐकून राणीला नवल वाटले. तिने स्वतःच्या पूर्वजन्माविषयी विचारले. राजा म्हणाला, प्रिये, तू पूर्वजन्मी कपोती होतीस. एकदा चोचीत मांसाचा तुकडा धरून तू आकाशात उडत होतीस. तो मांसाचा तुकडा मिळविण्यासाठी एक घार तुझ्या पाठीस लागली. तू जीवाच्या आकांताने श्रीशैल पर्वतावर गेलीस. मल्लिकार्जुनाच्या कळसाभोवती घिरट्या घालून शिखरावर बसलीस. घारीने तुला मारले आणि मांसाचा तुकडा घेऊन गेली. तुझा निष्प्राण देह मंदिराच्या प्रांगणात पडला. कळसाला प्रदक्षिणा आणि देवद्वारे निधन यामुळे पुण्यवृद्धी होऊन तुला राणीचा जन्म मिळाला. यानंतरचे पुढील 7 जन्म मी राजाचं होणार आहे. त्या प्रत्येक वेळी तूच माझी धर्मपत्नी असणार आहेस. त्यानंतर आपण दोघे दिव्य विमानातून स्वर्गलोकी जाऊ. ते ऐकून राणीला खूप आनंद झाला. श्री गुरु विणकराला म्हणाले, या कथेवरून विशिष्ट स्थानाचे व तिथीचे काय महत्त्व असते हे तुझ्या लक्षात आले असेलच. gangapur आत संगमावर कल्लेश्वराचे मंदिर आहे. तो मल्लिकार्जुन आहे. या भावनेने तू त्याची नित्य पूजा कर.
त्यानंतर श्रीगुरु मनोवेगाने संगमावर आले. त्यांनी विणकराला मठात पाठविले. महाशिवरात्रीच्या दिवशी श्रीगुरु कोठे गेले म्हणून ग्रामस्थ व शिष्य त्यांचा शोध घेत असतानाच विणकराचे आगमन झाले. त्याने मल्लिकार्जुन यात्रेचा सर्व वृत्तांत सांगितला. लोकांना प्रसाद म्हणून आणलेला दवना व अंगारा दाखविला. लोकांनी त्याच्या भाग्याचे कौतुक केले. अध्याय 44वा संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढे चरित्र झाली कैसी, विस्तारावे आम्हांसी कृपा करी गा दातारा. समस्त भक्त सेवा करीती, त्यांत एक विणकर तंती, अत्यंत करी तसे भक्ती, नित्य येऊनी नमस्कारी. तीन प्रहर संसार यात्रा करुनी येतसे पवित्रा, राजांगण झाडी विचित्रा, नमस्कारी दुरोनी. ऐसे कित्येक दिवस क्रमिले, शिवरात्रीचे व्रत आले. समस्त यात्रेसी निघाले माता पिता तंतुकाचे. त्यासी बोलाविती यात्रेसी, तो म्हणतसे तयांसी, तुम्ही मूर्ख असा पीसी, माझा श्रीपर्वत येथेंची असे. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन. आपण येची येथून चरण सोडून श्री गुरुचे. समस्त लोक त्यासी हस्ती, पिसे लागले यासी म्हणती, चला जाऊ म्हणून निघती भ्राता माता पिता त्याचे. नगर लोक समस्त गेला, आपण एकला राहिला. श्री गुरुचे मठासी आला, दर्शना लागी परियेसा. श्री गुरु म्हणती तयासी, कागा यात्रेसी न जासी. तंतुक म्हणे स्वामीसी, माझी यात्रा तुमचे चरण. नाना तीर्थे यात्रा देखा, तुमचे चरणी असती ऐका. वाया जाती मूर्ख देखा, पाषाण दर्शन करावया. ऐसे म्हणून तंतुक नमस्कारी नित्य देख. पावली शिवरात्र ऐक, माघ वद्य चतुर्दशी. श्री गुरु होती संगमासी, दोन प्रहर होता परियेसी. आपण गेला स्नानासी, उपवाससी शिवरात्रीचा. संगमी स्नान करोनी श्री गुरु ते नमस्कारोनी, उभा ठेला कर जोडोनी भक्तिपूर्वक एक भावे. श्री गुरु म्हणती तयासी, तुझे समस्त गेले यात्रेसी, तू एकलाची राहिलासी, पहासी विनोद श्री पर्वताचा. पुसले कधी आहे देखिलासी, म्हणे स्वामी नेने कैसी, तुमचे चरण आम्हांसी, पर्वत यात्रा सदा असती. त्याचा भाव पाहोनी जवळ बोलाविती श्री गुरुमुनी. बैस म्हणती कृपा करुनी, तुझ दाखवू श्री पर्वत.
नयन झाकोनी पादुकेंसी दृढ धरिगा वेगेंसी. ऐसे म्हणून तयासी मनोवेगे घेऊन गेले. क्षण न लागता श्रीगिरीसी घेऊन गेले भक्तासी. तिरी बैसले पाताळ गंगेसी नयन उघडी म्हणती श्री गुरु. क्षण एक त्यासी निद्रावस्था म्हणता झाला जागृता. अवलोकिता दिसे पर्वता स्वप्न किंवा सत्य म्हणे. श्री गुरु निरोपिते तयासी कागा भ्रांतपणे पाहसी. वेगी जाई दर्शनासी स्नान क्षौर करोनिया. श्री गुरु निरोप देता शीघ्र गेला स्नाना करिता. तेथे देखिले माता पिता भ्राता ग्राम लोक सकळ. ते पुसती तयासी तू कवने मार्गे आलासी. आमुची भेट कागान घेसी लपून येणे कोण धर्म. विनवी तसे माता पित्यांसी आम्ही निघालो आजी दोन प्रहरेंसी. एक घटिका लागली वाटेंसी आता आलो गुरु समागमे. एक हस्ती मिथ्या म्हणत आम्हां सवेंची आला लपत. ऐसे बडी वारे बोलत लब्ध प्रतिष्ठ म्हणतात. तो कोणा सवे न बोले शीघ्र स्नान क्षौर केले. पुष्पे अक्षता बिल्वदळे घेऊन गेला पूजेसी. पूजा करिता लिंगस्थानी तेथे देखिले श्री गुरु मुनी. मनी विस्मय करुनी पूजा केली मनोभावे. समस्त लोक पूजा करीती श्री गुरु सर्व पूजा घेती. तंतुकार म्हणतसे चित्ती श्री गुरु मूर्तीचा आपण शंकर. ऐसा निर्धार करुनी पावीचे प्रसाद खून म्हणोनी. मग तो आला गुरुसन्निधानी एक चित्ते परियेसा. श्री गुरु पुस्ती तयासी आता राहसी किंवा जासी. तंतुक विनवी स्वामी यासी एक देखिले नवल आजी. समस्त लोक जाऊनी देवालया भीतरी बैसोनी पूजा करीती तुमचे चरणी लिंग न देखे तुम्हीच तेथे. श्री गुरु जवळी असता इतुके दुरी का कष्ट करिता. लोक येता ती बहुता काय कारण स्थानासी. तू तरी केवळ परमेश्वर दिसतोसी आम्हा नर. न कळे तुझा महिमा अपार गौप्यरूपी गुरुनाथा. सर्व जन मूढ होऊनी नेमती तुझा महिमा कोणी. काहो येते या स्थानी विस्तारोनी सांगा मज. श्री गुरु म्हणती ऐक भक्ता सर्वत्र ईश्वर पूर्णता. स्थान महिमा असे पूज्यता जे अपार त्रिभुवनी. तंतुक म्हणे स्वामी असी तू पूर्ण ब्रह्म होसी. हा स्थान महिमा वानिसी विस्तारोनी सांगा आम्हा. श्री गुरु निरोपिती भक्तासी येथील महिमा पुससी. सांगे नैक विस्तारेंसी स्कंद पुराणी असे कथा. माघवद्य चतुर्दशी अपार महिमा पर्वतासी. सांगे नैक विस्तारेंसी म्हणून श्रीगुरु सांगत असे. पूर्वी विख्यात किरात देशी विमर्शन राजा परियेसी. शूर असे पराक्रमेंसी समस्त शत्रू जिंकिले तेने. आनिक त्या एकबुद्धी असे पारदी करी बहु असे. बलाढ्य असे विशेषे चंचल सकळ स्त्रीरत.
सर्व मांस भक्षण करी, ग्राह्य अग्राह्य न विचारी. ऐसा वर्ते दुराचारी, ईश्वर पूजी भक्ती भावे. नित्यपूजा करी अपार, शिवरात्र आलिया हर्ष निर्भर. गीत नृत्य वाम परिकर, भक्तिपूर्वक करी पूजा. आचार तरी बरवा नसे, शिवपूजा करी बहु असे. पत्नी एक त्यासी असे, सुलक्ष नाम कुमुदवती. सुशील सगुनी पतिव्रता, मनी करी बहु चिंता. पुरुष आपुला परदार्ता, ईश्वर भक्ती करीत असे. ऐसे क्रमिता एके दिवसी, पुसो लागली स्त्री भ्रतारासी. म्हणे प्राणेश्वरा परियसी, विनंती माझी एक असे. क्षमा करावे माझे बोल, विस्तारुनी सांगा सकळ. तू दुराचारी भक्षीसी सकळ, परद्वार निरंतर. तुझ ईश्वरावरी भक्ती, उपजली कौनेन परी. सांगावे मज विस्तारी, कोपन धरी प्राणनाथा. राजा म्हणे स्त्रियेसी, बरवे पुसिले आम्हांसी. ज्ञान झाले आता मानसी, पूर्वजन्म माझे सांगेन. पूर्वी धनगरा घरी आपण श्वान योनी जन्मून होतो तेथे काळक्रमून. शिवरात्री आली एके दिवशी, त्या नगरी होते शिवालय. समस्त लोक आले पूजावया. आपण हिंडत गेलो ते अठाया, भक्षण काही मिळेल म्हणून. उत्साही लोक पूजा करीती, नाना वाद्ये वाजविती, गर्भगृही प्रदक्षिणा करीती, धरोनी आरती ही सकळीक. आपण गेलो द्वारांत, विनोद पाहिन म्हणत. मज देखोनी आले धावत, काष्ठ पाषाण घेऊनी. आपण पवळीमध्ये होतो पळत, द्वार घातले मारू म्हणता. धरा धरा मारा त्वरिता, मारू लागले पाषाणी. वाट नाही बाहेर जावयासी, सांभाळीत असे जीवासी. पळत असे देवालयासी, मार्ग नाही कोठे देखा. बाहेर जाईन म्हणत द्वाराकडे मागोती येत, सर्व लोक पाठी लागत सव्य प्रदक्षिणा करीत असे. लपावया ठाव नाही, वेष्टुलो पवळी न दिसे काही. पाठी लागले सकळीकही, मागुती पळत असे तैसाची. उच्छिष्ट मिळेल म्हणूनी देवळान गेलो भामिनी. काकुळती बहुमनी प्राण वाचवीन म्हणत असे. ऐसा तीन वेळा पळालो, मारतील म्हणून भ्यालो. अंतर्गृही रिघालो, पूजा देखिली शिवाची. द्वार धरोनी समस्त लोक, शस्त्रे मारिती मज अनेक. ओढून टाकीती सकळीक शिवालया बाहेरी. मज पुण्य घडले प्रदक्षिणी, पूजा देखिली नयनी. तेने पुण्य राजा होनी जन्मलो एक प्राणेश्वरी. शिवरात्री होते ते दिवशी, न मिळे उच्छिष्ट भुक्तीसी. प्राण तजिला उपवासी, तेने पुण्य मज घडले. आणिक घडले पुण्य एक, दीपमाळीस उजळले दीपक. ते म्या डोळा देखिले अनेक, प्राण तजिला शिवद्वारी. तेने पुण्य झाले ज्ञान, ऐक शिवरात्रीचे महिमान. म्हणसी दुराचारी आपण, त्याचा संदेह सांगेन.
पूर्वजन्मी झालो श्वान, त्या स्वभावे सर्व भक्षण, सर्व ठाई जाय मन, तोची स्वभाव मज असे. ऐसे स्त्रियेसी सांगितले. पुन्हा तिने विचारिले, म्हणे स्वामी जे सांगितले आपुले जन्म पुरातन, तू अससी सर्वज्ञानी, माझा जन्म सांगा विस्तारुनी. म्हणून लागतसे चरणी, कृपा करीगा प्राणेश्वरा. ऐके वधू ज्ञानसती, तुझा पूर्व जन्म कपोती, करीत होती सुदरपूर्ती, एके दिवसी अवधारी. पडला होता मांसगोळा, तो तुवा चोंची धरी येला, उडत होतीस आकाशमंडळा, ते देखिले घारीने. कवळ घेईन म्हणोनी घार आली धावोनी, तू गेलीस पळोनी महाअरण्य क्रमित ऐका. पाठी लागली ते घारी, मागे पुढे न विचारी, तू पळत वनांतरी श्रीगिरी पर्वतावरी गेलीस. सवेंची आली ते घारी, तू गेलीस देवालयावरी. भो लागलीस प्रदक्षिणाकारी, श्रम पावलीस तये वेळा. दुरोनी आलीस धावत, प्राण होता कंठगत, श्रमोनी तू शिकरी बैसत, घारीने येऊनी मारिले चोंची. घेऊन गेली मांसगोळा, तुझा देह पंचत्व पावला, प्रदक्षिणा पुण्यफळा झाली सवो राजपत्नी. इतकू या अवसरी पुन्हा पतीस प्रश्न करी, आता तुझे निरोपावरी ईश्वर पूजा करीन, पुढे माझे काय होईल, तुम्ही कवणे स्थान असाल, ते भविष्य सांगा सकळ प्राणप्रिया राजेंद्रा. राजा सांगे सतीसी, पुढील जन्म मज पुस्सी, आपण राजा सिंधुदेशी जन्म पावेन अवधारी, माझी भार्या तुमची होसी, जन्म होईल सृंजय देशी, तेथील राजा पवित्रवंशी, त्याची कन्या होशील. तिसरा जन्म आपणासी राजा होईन सौराष्ट्र देशी, तू पजशील कलिंग राजवंशी, माझी पत्नी होशील. चौथा जन्म आपणासी राजा होईन गांधार देशी, तू पजशील माधव कुळीसी, तै माझी होशील प्राणेश्वरी. पाचवा जन्म आपणासी राजा होईन अवंती देशी, तू दाश हराजा कुळी जन्मसी, माझी भार्या होशील तू. सहावा जन्म आपणासी अनंत नाम राजा परियेसी, ययाती राजकन्या होसी, तै माझी तुमची प्राणेश्वरी. सातवा जन्म आपणासी राजा होईन पांड्यदेशी, रूप लावण्य मजसरसी, न देखी कवन संसारी. ज्ञानी सर्वगुणी होईन सूर्यकांती चंदन, जैसा रूपे असे मदन, नाम माझे पद्मवर्ण. तू जन्मशील वैदर्भ कुळी, रूपे सौंदर्य आगळी, जैसी सुवर्णाची पुतळी, अति लावण्य मुख सुरस. सुमते असे नाम पावसी, तुझ वरीन मी स्वयंवरेंती, दमयंती नळा जैसी, स्वयंवर होईल तुझ मज. राज्य करीन बहुत दिवसी, यज्ञ करीन सहस्रेंसी, जिंकीन समस्त देशांसी, मंत्रशास्त्र शिकेन बहुत, देवद्विजार्चन करीन, नाना अग्रहारे दान देईन. ऐसे वार्धक्य पावोन.
राज्यी स्थापिन पुत्रासी, मग आश्रम घेईन अगस्त्य ऋषी पासी जाईन, ब्रह्मज्ञान शिकेन अंती होईल मोक्ष प्राप्ती. देहावसान समयेता तुझ घेईन सांगाता, दिव्य विमानी बैसोनी तत्वता स्वर्गाप्रती जाऊ मग. ईश्वर पूजेचा महिमा शिवरात्री व्रत उत्तमा, श्रीशैल्य पर्वताचा महिमा विशेष पुण्य कोण वर्णी. यापरी सांगोनी स्त्रियेते आता पाहू श्रीशैल्य पर्वताते, म्हणून राजा घेऊन स्त्रीते यात्रा करी शिवरात्री. श्री गुरु म्हणती तंतुकासी शिवरात्री महिमा आहे ऐसी. ऐसा तो राजा राणी परियेसी सप्त जन्मी राज्य पावली. अंती पावला स्वर्गलोक पर्वत महिमा या परी एक. तुझ जाहाले गुरुमुख ईश्वरा पूजा करीगा बरवी. गानगा ग्रामी भीमातीर तेथे असे कल्लेश्वर पूजा करी निरंतर मल्लिकार्जुना समान. मग संगमेश्वर संगमेंसी पूजा करी अहर्निशी. मल्लिकार्जुन तोचे परियेसी न धरी संदेह मनांत. तंतुक म्हणे स्वामी असी किमर्थ माती चाळवीसी. पूजायासी गेलो मल्लिकार्जुनासी लिंगस्थानी तुम्हा देखिले. सर्वाठाई तुंची एक झाला अससी व्यापक. कल्लेश्वर संगम नामक हे काय सांगसी मज पुढे. ऐकोनी श्रीगुरु हासती मग पादुका धरी म्हणती. नयन तयाचे झाकिती संगमा आले तात्काळी. इतकुया अवसरी मागे भक्त गाणगापुरी. श्रीगुरु पाहती गंगातीरी कोठे गेले म्हणूनी. एक म्हणती संगमी होते एक म्हणती नाहींत तेथे. कोठे गेले पहा म्हणत चुकर होती भक्तजन. श्री गुरु आले संगमासी तंतुका पाठविले मठासी. बोलावया शिष्यांसी आपण राहिले संगमी. तंतुकाला गावांत लोक समस्त पाहात. कार्यक्षौर केले म्हणत श्री पर्वतासी गेलो होतो. दवना प्रसाद विभूती नाना परींचे हार दाविती. लोक विस्मय मनी करीती म्हणती दोन प्रहरी घरी होता. एक म्हणती सत्य मिथ्या त्यासीच म्हणती सांग सत्या. तंतुक म्हणे सवे गुरुनाथा गेलो होतो वायू वेगे. श्री गुरु आले संगमासी मज पाठविले मठासी. बोलाविले शिष्यांसी राहू म्हणती आजी संगमी. एक म्हणती होईल सत्य मूर्ख म्हणती नवे मिथ्य. तंतुक गेला त्वरित शिष्यवर्गा जाणविले. सांगितला सर्व वृत्तांत समस्त गेले संगमा त्वरित. पूजा झाली संगमी बहुत सिद्ध म्हणे नामधारका. मिथ्या म्हणती जे जे लोक त्यांसी होईल महापातक. 15 दिवसी यात्रिक लोक आले ग्रामासी. मग पुस्ती तयांसी तीही सांगता भरमवसी. आनंद झाला भक्तांसी म्हणे सरस्वती गंगाधर.
सिद्ध म्हणे नामधारकासी ते मी सांगतसे परियेसी. श्री गुरु महिमा अपारीसी अमृत सेविता निरंतर. या परी सरस्वती गंगाधर सांगे श्री गुरु चरित्र विस्तार. भावे ऐके जो नर अमृत निरंतर सेवित असे. इति श्री गुरुचरित्रामृत कथा वर्णिली अद्भुत. सिद्ध नामधारका सांगत श्रीशैल्य गमन महिमा अध्याय हा. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरव श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे श्रीशैल शिवरात्रि महिमावर्णनम नाम चतुश्चत्वारिंशो अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 111. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा अध्यात्म सार यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.